नेमकं साहेब यांचं प्रश्न आहे गाडीचं. तर गाडीचा क्रॉन पेनल गेलेला आहे, पूर्ण तो सेट गेलेला आहे खालचा क्रॉन पेनल, त्याची हंडी, सगळं काही. आता गाडी तशी 2 वर्षाची नवीनच आहे. यांचं म्हणणं बरोबर आहे की 2 वर्षाच्या गाडीला एवढं काम कसं निघालं, पण त्याची वारंवार आमची सर्व्हिसिंग वगैरे सगळं टायमात करूनसुद्धा हा काम निघालेला आहे. आणि त्या कामाचं पार्ट्स येत नाहीत, पार्ट्स येत नाहीत, ह्या कारणामुळं आज महिनाभर ती गाडी बंद आहे, हे मान्य आहे, बरोबर म्हणतात लोक. गावात साफसफाईचा विषय असा आहे साहेब की आपला गाव भौगोलिक मोठा आहे आणि त्याच्यात कामगार आपला एकच आहे. तो महिन्यात 15 दिवस एक वार्डला, नंतर दुसऱ्या वार्डला, तिसऱ्या वार्डला, चौथ्या वार्डला, असं 2 महिन्यात 1.5 महिन्यात परत रिपीट पहिल्या वार्डला होतो. तो जिथं काम करून संपवतो तिथनं तो पुढच्या वेळेस यायला त्याला 1.5 महिना लागतो. पण हे इथल्या ग्रामस्थांचं बरोबर म्हणणं आहे की ह्या 2-3 महिने काही काम झालेलं नाही आहे तर सफाईचं वगैरे, कारण काय तो आजारी असल्यामुळे तो काम झालेला नाही आहे. आणि आम्ही कामगार पण शोधतो आहे, मध्यंतरी एक चेंज पण केलेला, नगरपालिकेचे कामगार घेतलेला, पण त्याच्या पण काय काम झालं नाही, म्हणून होतं तसं जुन्यालाच आम्हाला सांभाळून घ्यायला लागलं.
वरच्या साईडला किमान 18 महिने काम नाही झालेलं आहे सफाईचं. आणि गेल्या एक महिन्यापासून घंटा गाडी तर अजिबात नाही इकडं. म्हणजे काम निघालं आहे सांगतात, दुसरं काय क्रॉन पिनियन नाही, ड्रायव्हर नाही, क्रॉन पिनियन म्हणजे ते आतले स्पेअर्स आहेत ते भेटत नाही, ते कंपनीमध्ये अवेलेबल नाही. जर पर टाईममध्ये जर सर्व्हिस होत असेल तर मग तो क्रॉन पिनियनचा एवढा मोठा इश्यू आला पण नाही पाहिजे, का की तो सहजासहजी जात नाही पार्ट्स. तो असा कसा पार्ट्स गेला, म्हणजे यांनी सर्व्हिस पण नाही केलेली आहे. म्हणजे अक्षरशः एकदम दुर्लक्ष केलेलं आहे आमच्यावरती. जवळपास 1 ते सव्वा महिना घंटागाडी नाही. परत
नाही काय मोठी गोष्ट नाही ती, 2-4 हजाराची गोष्ट आहे.
तुम्हाला त्रास काय होतो?
त्रास म्हणजे सर आम्हाला कुठे जागाच नाही ना कचरा टाकायला. कचरा टाकायचं कुठं? आता आम्ही असं सगळ्यांनी ठरवलं की आता हे सगळं कचरा जमा करायचं आणि ग्रामपंचायतच्या आवारात टाकायचं, असं आम्ही सगळ्यांनी ठरवलं आता. हां, कारण की आम्हाला कुठे जागा नाही, आम्हाला ग्रामपंचायतीने कुठं जागा अवेलेबल करून दिलेली नाही की बाबा किमान कुठं काय प्रॉब्लेम असेल तर ह्या जागेवर तुम्ही कचरा डंप करा की टाका तुम्ही, काय त्यांची व्यवस्था करून, अशी काय ठेवलेली नाही की कुठं काय कुठे गार्बेजचे मोठे मोठे आमच्याकडं ते जे असतात ना ड्रम्स, तेही नाही आमच्याकडं.
गावच्या सरपंचांना ह्या विषय माहिती आहे का?
गावच्या सरपंचाला हा विषय कसा सर माहिती नसेल? हा गेल्या एक महिन्यापासून घंटा गाडी नाही, मग गावच्या सरपंचाला हा विषय 100% माहिती असेल ना.
सरपंच का सोडवत नाहीत प्रश्न?
आता ते तुम्ही तुमच्या माध्यमातून विचारा जरा चांगल्या पद्धतीने.
सभासदला मी विचार
सभासदाला विचारतो, सभासद म्हणतात की ते आमच्याबरोबर त्यांचं बाइंडिंग म्हणजे बॉन्डिंग नाही आहे बरोबर, त्यांचं म्हणणं असं आहे सभासदांचं.
येतोय आतमध्ये, ठीक आहे, गावाचा एंट्रन्स आहे, एंट्रन्सला जर कचरा आहे तर समोरचा व्यक्ती काय बोलेल, हा गाव काही कचऱ्यातला आहे का फक्त?
एकदम बरोबर आहे.
ते गोष्ट पण बघायला पाहिजे ना.
किती दिवस येत नाही, त्रास भरपूर आहे. आम्ही कुठे कचरा टाकणार?
आता सध्या कचरा टाकताय कुठे तुम्ही?
आम्ही कुठे पण नेऊन टाकतो, तर काय करायचं, विलाज नाही.
हां साहेब, अस्सलाम वालेकुम, नमस्ते. माझं नाव जुबेर रफिक कावलेकर. भोस्ते ग्रामपंचायतला मी मागे उपसरपंच होतो. मी ज्या कार्यकर्तीत होतो 5 वर्ष, त्यावेळी आत्ता जे तुम्ही व्हिडिओ जे बनवलात कचऱ्याचे, तिथे एकही पिशवी पडायची नाही पूर्ण 5 वर्षात. पण आत्ता अशी कंडिशन आलेली आहे की आम्ही भोस्ते ग्रामपंचायतला आहे ना, जी पब्लिक येते त्यांना welcome आम्ही कचऱ्याच्या साम्राज्याने करतो. असा ही आता ही कंडिशन झालेली आहे. आम्ही वारंवार सांगून थकलो. गेल्या 1.5 महिना आम्ही सदस्यापासनं सरपंच, उपसरपंच सगळ्यांना सांगित आहोत. परत आमचे ग्रामसेवक आहे त्यांना पण आम्ही सांगितलं हा विषय की तुम्ही लवकरात लवकर गाडीचं काम करून घ्या. क्राऊन पिनल म्हणजे काय मोठी गोष्ट नाही साहेब, ते 5 दिवसाचं पण काम नाही आणि टोटली दुर्लक्ष केलेलं आहे या कामासाठी. आणि असं नाही की पुऱ्या आता 2.5 वर्ष झाली आणि प्रत्येक वेळी दुर्लक्षच केलं आहे, काही कामं केलेलंच नाही आहे. शेवटीला ह्या लोकांची जिम्मेदारी आहे ना की गावात तुम्हाला जर निवडून आम्ही दिलेली आहे तर आमचं काहीतरी सोशल वर्कचं काम असेल ते तुम्ही करा. आणि प्रत्येक वेळेला हेच फक्त काय आम्ही कामाला गाडी दिलेली आहे, 1.5 महिने झाले, 2 महिने झाले, अजून काय त्याची काय काम अजून काय गाडीचं झालेलं नाही आहे.